नमस्कार मित्रांनो, तावडे ब्रँड तुमचं सरस स्वागत आहे. तर मागच्या ऑफरच्या उत्तुंग अशा प्रतिसादामुळे पुन्हा एकदा तुमच्या आग्रहाखातीर खास जबरदस्त ऑफर ठेवत आहे. ऑफर तुम्हाला समजून सांगतो. मागची ऑफर बघा अशी होती. मागच्या ऑफरपेक्षा या ऑफरमध्ये खूप असे काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत आणि खूप असे बदल पण केलेले आहेत. तर मी थोडी रील टाकली, पण त्यामुळे काही जणांना समजत नाही, त्यामुळे आम्ही फुल व्हिडिओ करत आहोत. तर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, हा सीझनचा स्टॉक आहे मित्रांनो. हा फुल सगळा सीझनचा आणि ऑफरचा स्टॉक पूर्णपणे वेगळा केलेला आहे, तो दाखवतो. इकडे आहे हा बघा, इकडे बघा मित्रांनो, हा सर्व ऑफरचा स्टॉक पूर्णपणे वेगळा केलेला आहे आणि थोडाफार भरलेला पण आहे आणि थोडंफार गोष्टी काही ॲड केलेल्या आहेत, तर तुम्हाला सांगतो. चला, जसं की या मागच्या ऑफरमध्ये होते 900 रुपयाला 3, तसे यामध्ये 3 कोणाला परवडत नाही, त्यामुळे आम्ही 2 घेऊन आलो आणि त्यामध्ये पण रेट पण थोडाफार कमी आहे. तर हे शर्ट, फॅन्सी शर्ट तुम्हाला 600 रुपयाला 2 शर्ट भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो टी शर्टमध्ये टी शर्टची ऑफर जबरदस्त चालली होती ती 300 रुपयाच्या 2 टी शर्ट आणि 1 टी शर्ट फ्री. पहिले असे टी शर्ट होते, हे टी शर्ट होते सिंगल लाईन मध्ये, थोडे प्लेन होते आणि आता यात प्रिंटेड पण ॲड केलेले आहेत. हे प्रिंटेड पण तुम्हाला तेवढेच भेटणार आहेत, 300 रुपयाच्या 2 टी शर्ट एक टी शर्ट फ्री, कुठलं पण घेऊ शकता, प्रिंटेड पण भेटणार आहेत. त्यानंतर मित्रांनो लहान मुलांमध्ये हा कंटिन्यू होते, हेच कंटिन्यू केलेलं आहे, 2 4 200 रुपये. त्यानंतर T shirt pant set, T shirt व पॅन्टचा सेट हा 200 रुपये आहे. त्यानंतर हा एक प्लस केलेला आहे, शर्ट पॅन्टचा सेट आहे. शर्ट पॅन्टचा सेट 200 रुपये केलेला आहे. फुल शर्ट, हाफ शर्ट दोन्ही पण आहेत. त्यानंतर मित्रांनो आणि एक लहान मुलांमध्ये प्लस केलेला आहे, ॲड केलेला आहे, ते म्हणजे महिन्याच्या बाळाची टी शर्ट. हे बघू शकता मित्रांनो, महिन्याच्या बाळाचे 2 टी शर्ट तुम्हाला 2 घ्यावे लागणार, 150 ला 2 भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो लहान मुलांमध्ये शर्ट पण ॲड केलेला आहे. शर्ट बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे, प्रिंटेडमध्ये, बेस्ट क्वालिटी आणि कॉटनमध्ये. याची प्राइस जास्त असते, ऑफरमध्ये खूप कमी लावली आहे, ते पण ऑफरमध्ये सेट लावलाय. 2 शर्ट घ्या तुम्ही, 2 शर्ट तुम्हाला 500 रुपयाला भेटणार आहे. कुठले पण 2 शर्ट घ्या, थोडेफार शर्ट आहे तिकडे स्टॉक लावलेला आहे. त्यानंतर आणि एक ॲड केलेलं आहे म्हणजे हुडीमध्ये T shirt. Hoodie T shirt तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त आहे, फॅन्सी टी शर्ट आहे लहान मुलांचं, एकदम जबरदस्त. याचा बाहेर रेट बघायला गेला तर किमान 600 रुपये ते 500 रुपये असणार आणि आपल्याकडे फक्त फक्त 150 रुपये. आणि यामध्ये कलर पण आहे आणि साईज सगळी आहे, लहानापासून अगदी 20 नंबरपासून 34 पर्यंत सगळी साईज आहे. कलर बघू शकता, हे कलर आहे. त्यानंतर मित्रांनो आणि एक जेंट्समध्ये ॲड केलेला आहे, ते म्हणजे सांगतो, हे बघा, Twill Armani. Twill Armani single price आपल्याकडे जास्ती आहे, 850 MRP आहे, 950 MRP आहे आणि ऑफरमध्ये आम्ही एकदम तोड रेट, मार्केट तोड रेट लावलेला आहे. यामध्ये तुम्ही दोन अरमानी घ्या कुठले पण, 700 रुपयाला दोन अरमानी भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जीन्स. जीन्स बघू शकता, बेस्ट क्वालिटीमध्ये जीन्स आता थोडेफार राहिलेले आहेत. जीन्सचा प्राईस अजून कमी केलेली आहे, 550 रुपये जीन्स लावलेली आहे. जीन्समध्ये थोडेफार कलर राहिलेले आहेत, हे बघू शकता, प्लेन व्हाईट असं ग्रीन वगैरे आहे थोडाफार कलर. त्यानंतर मित्रांनो, लेडीजमध्ये पण आम्ही थोडंफार आता टी शर्टचा स्टॉक घेतलेला आहे, बघू शकता. हे टी शर्ट हे मागच्या ऑफरमध्ये 300ला, 400ला तीन टी शर्ट लावलेले आणि यावेळी आपण 300ला दोन टी शर्ट लावलेले आहेत, दोन सेट. 300 रुपयाला दोन टी शर्ट तुम्हाला भेटणार आहे. कुठले पण कलर घ्या, साईज आहे M to XL. त्यानंतर मित्रांनो, साडी. साडी जशी होती तशी ती तशीच लावलेली आहे सेलमध्ये, 250 रुपये. फक्त त्यात ॲड केलेलं आहे म्हणजे शिफॉन नाही, पेपर कॉटनमध्ये एकदम जबरदस्त साडी आहे. पेपर कॉटन आणि डार्कमध्ये कलर एकदम जबरदस्त आहे, लाईट कलर स्पेशलमध्ये. याची MRP तुम्ही बघू शकता, 725 आहे. ही ऑफरमध्ये फक्त 500 रुपये लावले आहेत, 500पासून साड्या आहेत. तर मित्रांनो, ऑफरमध्ये थोडाफार असा चेंज केलेला आहे. तर मित्रांनो, असे ऑफर तुम्हाला आता व्यवस्थित समजलीच असेल. तर मित्रांनो, ऑफरचा नक्की लाभ घ्या आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, ऑफरचा स्टॉक पूर्णपणे वेगळा आहे, तो बघू शकता. ऑफरचा स्टॉक पूर्णपणे वेगळा आहे, पूर्णपणे वेगळा ठेवलेला आहे. आणि सीझनचा स्टॉक जो आता चतुर्थीला इकडे दाखवतात आणि जो सीझनचा स्टॉक आहे इकडे बघू शकता, इकडे कॅमेरा फिरवा. इकडे जो सीझनचा स्टॉक येणार आहे चतुर्थीचा तो पूर्णपणे वेगळा आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा मित्रांनो, ऑफरचा स्टॉक वेगळा आहे आणि सीझनचा स्टॉक वेगळा आहे. दोन्ही स्टॉक वेगवेगळे आहेत, दोन भाग केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही ऑफर पाहिजे असेल तर ऑफरचा स्टॉक घेऊ शकता. सीझनमध्ये रेग्युलर रेटमध्ये कुठलाही पाहिजे असेल तर कुठलाही घेऊ शकता. आपण काय डिस्काउंट वगैरे देणार आहोत. तर मित्रांनो, आता तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल. तर यावेळची चतुर्थीची खरेदी आमच्याकडेच करा. धन्यवाद.